हा व्हिडिओ जो आज मी बनवतोय, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत नाही पाहिला तर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. का तर महाशिवरात्रीचा पर्व आहे आणि महाशिवरात्रीलाच हा उपाय करता येतो. जर महाशिवरात्रीला आठ मार्चला जर तुम्ही हा उपाय करताय तर बघा तुमच्या जीवनामध्ये पाण्यासारखा पैसा येईल, पैसा आयुष्यभर कमी पडणार नाहीये. फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू आहे गुपचूप आपल्याला शिवालयामध्ये शिवमंदिरामध्ये ठेवायची आणि त्याचे प्रभाव आपण आपल्या जीवनामध्ये एक दिवसामध्ये पाहायचे. मी तुम्हाला ठामपणे सांगतो की महाशिवरात्रीला केलेले जे पण उपाय असतील ते उपाय आपल्याला लाख पटीने लाभ देत असतात. कुणी दुःखी असेल, कुणी आर्थिक तंगीत असेल, कुणी आजाराने ग्रस्त असेल किंवा घरामध्ये कटकट भांडण अशा गोष्टी होत असल्या किंवा भूत प्रेत जिन्यास त्रास देत असले तर निश्चितच आजच्या दिवशी ही एक वस्तू आपण ठेवून बघायची. बघा तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी नाही घडल्या तर परत दादा कधीही व्हिडिओ बनवणार नाहीये. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्सला ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. तर आता mahashivratri mahashivratri म्हटलं की खूप मोठा उत्सव आपल्यासाठी. शिवभक्त असतील, दत्तभक्त असतील, हरिभक्त असतील किंवा कोणत्याही संप्रदायातली व्यक्ती असतील, ते लोक आजच्या दिवशी उपवास ठेवतात, भगवान भोलेनाथांची आराधना करतात. भगवान भोलेनाथ हे एकमेव असे वैरागी आहेत की त्यांच्याकडे सर्व प्रकारचे सिद्धी आहेत, त्यांनी सर्व सिद्धींना उत्पन्न केलेलं आहे. म्हणून तर महाशक्तीने म्हणजे पार्वती मातेने भगवान भोलेनाथांना निवडलं. भूत प्रेत जिन्यास प्रेत आसुरी शक्ती राक्षस ब्रह्मराक्षस हेही लोक तुम्हाला सांगतो की भगवान भोलेनाथांची सेवा करत असतात. मग आता या दिवशी आपल्याला एक्झॅक्टली उपाय काय करायचा आहे मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्या घरामध्ये वारंवार आर्थिक तंगी येते, अकरा बेलाची पानं घ्यायचेत आणि त्या पानाला तूप लावायचंय. तूप लावल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून शिवलिंगाला अर्पण करायचंय. बघा आर्थिक प्रॉब्लेम असेल ते प्रॉब्लेम दूर होतील. जर तुम्हाला राहू त्रास देत असेल तर याच दिवशी महाशिवरात्रीला चार अगरबत्ती घ्यायच्यात. चार हा अंक राहूचा आहे. चार अगरबत्ती भगवान भोलेनाथांच्या समोर लावायच्या, शिवालयामध्ये लावायच्यात किंवा घरामध्ये लावल्या तरी चालतील. लावल्यानंतर ओम रा रावे नमा या मंत्राचा तुम्ही अकरा वेळेस जाप करा. बघा राहू शांत होईल, राहू तुमच्यावर प्रसन्न होईल, राहू त्याचे प्रभाव काढून घेईल आणि तुम्हाला नक्कीच मदत करेल.
पण आपण जीवनामध्ये सात्विक राहिलं पाहिजे. मी नेहमीच सांगत असतो, जोपर्यंत आपण सात्विक होणार नाहीये तोपर्यंत आपण त्या परमात्म्याला प्राप्त करणार नाहीये. आपल्याला निराकारी निर्गुण परमेश्वराच्या जवळ जायचंय. आपण ब्रह्मतत्वाला जर प्राप्त व्हायचंय तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये आपण साधना केल्या पाहिजेत. साधना केल्याशिवाय इतर सिद्धीही आपल्याला प्राप्त होत नाहीयेत. तुम्ही जर सिद्धी प्राप्त करायची तुम्हाला तर या दिवशी तुम्ही भगवान भोलेनाथांची एक सेवा करू शकता. तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या सिद्ध्या प्राप्त करायच्यात तर या दिवशी तुम्ही फक्त पाण्यावर उपवास करून तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एक दिवा लावून समोर अंधारी एखादी रूम असेल त्या रूम मध्ये तुम्हाला बसायचंय आणि एक दिवा लावायचा आहे आणि भोलेनाथांचा एक फोटो समोर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर भोलेनाथांचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय आणि जे आपलं आज्ञाचक्र आहे त्या आज्ञाचक्रामध्ये भोलेबाबांचं स्वरूप आठवा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळेस तुम्हाला जाप करता येईल तेवढ्या वेळेस तुम्ही जाप करा. बघा, अनेक प्रकारच्या सिद्ध्या तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. पण हे कधी साध्य होईल? ज्यावेळेस तुम्ही पूर्णपणे सात्विक होऊन जाचाल, तुम्ही मद्यपान असेल, मांसाहार असेल, अन्य व्यसन असेल याच्यातून तुम्ही मुक्त होचाल, त्याच वेळेस तुम्हाला या सिद्धी प्राप्त होतील. महाशिवरात्रीचा जो पर्व आहे तो पर्व सगळ्यांसाठीच आनंदाचा असतो. मग आता शिवरात्रीला आपल्याला एक्झॅक्टली करायचंय काय? कोणती वस्तू आपल्याला शिवालयामध्ये ठेवायची? आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी एक त्रिशूळ विकत घ्यायचंय. त्रिशूळ तुम्ही विकत घेतल्यानंतर घरामध्ये त्याची यथेच्छ पूजा करा. पहिल्यांदा त्रिशूळ घरामध्ये आणल्यानंतर स्वच्छ धुवा, धुतल्यानंतर त्याची यथेच्छ पूजा करा. पूजा करून झाल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तो त्रिशूळ तुम्हाला शिवमंदिरामध्ये न्यायचा आहे. शिवमंदिरामध्ये नेल्यानंतर तो त्रिशूळ तुम्हाला शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीला अर्पण करायचा आहे आणि तिथं असणारा जो जुना त्रिशूळ असेल तो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे. जर तिथून तुम्हाला लोक त्रिशूळ आणून देत नसले तर घेताना तुम्ही दोन त्रिशूळ घ्या. दोन त्रिशूळ घेतल्यानंतर दोन्हींची पूजा करा. दोन्ही शिवमंदिरामध्ये घेऊन जावा आणि घेऊन गेल्यानंतर एक त्रिशूळ तुम्ही तिथं मंदिरात अर्पण करा आणि एक त्रिशूळ शिवलिंगाला टच करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून घरी घेऊन या. आता हा त्रिशूळ तुमच्या घरामध्ये आला तर मी तुम्हाला सांगतो तुमच्या घरामध्ये चमत्कार व्हायला सुरुवात होतील. तुम्ही म्हणचाल की दादा खूप जीवनामध्ये आम्ही अनुभूती घेतोय, आमच्या मागे होत्या ज्या साडेसाती, आमच्या मागे होत्या जे भूत करणी प्रेत बाधा ज्या होत्या अक्षरशः पळायला लागलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो की त्रिशूळ तुम्ही घरामध्ये शिवलिंगाला टच करून आणल्यानंतर त्या त्रिशूळाची घरामध्ये पूजा करायची. जे त्रिशूळ असेल ते त्रिशूळ तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचंय. ज्यावेळेस पण तुम्हाला आर्थिक तंगी येईल त्या दिवशी तुम्हाला सांगतो, घरातलं कोणतंही भांडं असेल मोठं, त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्या भांड्यामध्ये तो त्रिशूळ ठेवायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं जल अर्पण तुम्हाला त्या त्रिशूलावर करायचंय. अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणायचंय आणि भोले बाबांना सांगायचंय की माझ्या जीवनामध्ये हे संकट आलेलं आहे, ते संकट दूर करा. जर तुमच्या घरामध्ये भूत प्रेत, जिन्यास, करणी, भानामती, चेडा, पित्र जर असतील तर तुम्हाला तो त्रिशूळ घ्यायचा आहे. रोज तुम्हाला त्रिशूळ पूजा झाल्यानंतर घ्यायचा आहे आणि तो त्रिशूळ घरातून चारे बाजूला फिरवायचा आहे. ओम नमः शिवाय, अलक निरंजन आदेश म्हणून तुम्हाला फिरवायचा आहे. बघा, भूत प्रेत असतील घरामध्ये राहणार नाहीयेत. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, नकारात्मक ऊर्जा तुम्हाला टचही करू शकत नाहीयेत. एवढं त्रिशूलाचं महत्व आहे. म्हणून याच दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर अनेक लोकांना व्हिडिओ शेअर करा आणि तो त्रिशूळ तुमच्या देवघरात पूजनासाठी ठेवा, तुमच्या घरामध्ये ठेवा. बघा, काही दिवसामध्येच तुम्हाला चमत्कार दिसून येतील. तुमच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या पॉझिटिव्ह एनर्जी यायला सुरुवात होतील. तुम्ही जाणवचाल की दिव्यात्मा तुमच्या घरामध्ये यायला लागलेले आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास असेल तोही त्रास आपोआप तुमचा निघून जाईल आणि भोले बाबांची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.